लाडक्या बहिणीसाठी आनंदाची आणि सर्वात चांगली बातमी आलेली आहे भारत सरकारकडून. कारण की माहिती आहे का, काही महिलांना पैसे आले नाही, एकही रुपया काही महिलांना मिळाला नाही. आणि का नाही मिळाला मी सांगू इच्छितो. आणि महिलांना पैसे मिळणार का नाही मिळणार सर्व काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. आणि special update live channel हे तुमच्यासाठी बनवलेलं आहे. तर जसं की पाहू शकता, सर्व स्त्रियांना आता काय लाभ मिळणार आहे आणि लाभ कसं मिळणार आहे आणि सर्व स्त्रियांच्या खात्यामध्ये पैसे पडणं सुरू झालेले आहेत. पैसे कधीपासून 20-21 तारखेपासून तर आता पाहू शकता आजची 26 तारीख आहे. आणि माहिती आहे का, काही महिलांना आज पैसे 26 तारखेला पैसे पडलेले आहेत, काही 25ला पडले आहेत आणि काही स्त्रियांना 21 तारखेला पण पैसे पडलेले आहेत. आणि 26 तारखेला सर्वात जास्त स्त्रियांना म्हणजे 50% स्त्रियांना पैसे पडले आहेत, खात्यामध्ये 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत. तर मित्रांनो, मला सांगायचं आहे की तुमच्या घरात कुठल्या प्रकारची स्त्री असेल, कुठल्या प्रकारची म्हणजे तुमची आई असो, तुमची बहीण असो किंवा तुमची बायको असो, त्यांचे जसे की बघू शकता त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडले का नाही पडले हे सर्वात पहिले तुम्हाला काय चेक करायचं आहे. आणि काही महिलांना असा प्रॉब्लेम होत आहे की त्यांचं पासबुक ॲड दुसरं केलं होतं, समजा एक्झाम्पलसाठी SBI करा, सेंट्रल करा, कुठल्याही बँकचं तुम्ही पासबुक ॲड केलं किंवा बडोदा बँक असो किंवा कुठल्याही प्रकारची, पण त्यांचं काय पोस्ट पेमेंट बँकमध्ये पैसे पडलेले आहेत. तुम्ही चेक करू शकता. जर तुम्ही पोस्ट पेमेंट बँक काढले असेल तर तुमचं काय सर्व महिलांचे पैसे त्याच खात्यात पडले आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की तुमचे पैसे तुम्हाला चेक कुठे करायला लागेल, पोस्ट पेमेंट बँकमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे का, काही महिलांना आता एक प्रॉब्लेम आलेला आहे. काही महिलांना तुम्हाला वाटत आहे तुमचा मोबाईल नंबर पेंडिंग दाखवत आहे, तिथं मोबाईल नंबर काही महिलांना माहिती आहे का तुम्ही फॉर्म तर भरलेला आहे पण ते तुमचा मोबाईल पेंडिंगला काय मेसेज व्हेरिफिकेशन पेंडिंगला पडलेला आहे. पण तुम्हाला माहिती आहे का तिथे तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे, तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे येऊन जातील. तुम्हाला अप्रुव्हल जर मिळालेला आहे, अप्रुव्हलचा ऑप्शन आलेला आहे म्हणजे तुमचं तिथं काय तुमचा फॉर्म तिथं सबमिट झालेला आहे आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊन जातील. पैसे किती येतील, 4500 रुपये. काही महिलांना 3000 मिळाले तर त्यांच्या खात्यात 1500-1500 रुपये खूप महिलांच्या खात्यामध्ये आले. कारण की माहिती आहे का, आमच्या गावामध्ये आमच्या घराजवळ सर्व म्हणजे 10% महिलांच्या 100पैकी 10% महिलांच्या खात्यामध्ये पैसे 4500 रुपये आलेले आहेत. आणि मी स्वतःहून चेक केलेलं आहे आले का नाही आले, आणि तो फॉर्म मी स्वतः भरून दिला म्हणून आलेले आहेत. आणि तुम्ही माहिती आहे का, अंगणवाडी सेविकेकडे ऑफलाईन फॉर्म भरलेला असेल तरी पण तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. तुम्ही कुठल्याही प्रकारचा फॉर्म भरलेला असेल, फक्त तुम्हाला व्हेरिफिकेशन म्हणजे काय आहे, तिथं जे स्टेटस दाखवतो तुमचा, तिथं तुम्हाला काही म्हणजे अप्लायसाठी नाही तर तुमचं काय ग्रीन टिक आली असेल, ग्रीन टिक येतं म्हणजे तुम्हाला काय तुमचं अप्रुव्हल त्याचं मिळत असतं. अप्रुव्हल जर तुम्हाला मिळालेलं तर तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे येऊन जातील. आणि तुम्हाला माहिती आहे, आनंदाची बातमी सर्वात पहिले सांगू इच्छितो, लाडक्या बहिणींसाठी अशा योजना आता चालू होणार आहेत. त्या योजनांचा जर लाभ घ्यायचा असेल आणि त्या योजना तुम्हाला सर्वात पहिले माहीत करायचं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. कारण की या चॅनलवर तुम्हाला कुठलीही योजना असो, छोटी मोठी योजना असो किंवा सिलाई मशीन योजना असो किंवा अन्नपूर्णा योजना असो, आता कारण की अन्नपूर्णा योजनेचे सर्वात जास्त फायदे असे होत आहे. आता तुम्हाला काय माहिती आहे, तुम्ही जर गॅस आणले, गॅस म्हणजे गॅसची टाकी किंवा गॅस सिलेंडर जर तुम्ही भरून आणलं दुकानावरून तर तुम्हाला सबसिडी थ्रू 300 ते 400 रुपये तुमच्या खात्यामध्ये येत आहेत. सर्वात पहिले तुम्ही चेक करू शकता. चेकमध्ये तुम्हाला ते कोणत्या खात्यात, ते तुमच्या पोस्ट पेमेंट बँकमध्ये सर्वात जास्त जमा होत आहे, ते तुम्ही चेक करू शकता. चेक केल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये 100% पैसे येत आहेत. तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, सर्वात पहिले लाडकी बहिणीचे जर तुमचे पैसे आले नाहीत तर तुमचे पैसे कधी येतील, सर्वात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे. आणि काही महिलांना माहिती आहे का सर्वात जास्त प्रॉब्लेम आहे, त्यांच्या खात्यामध्ये त्यांचे पैसे नाही आले, कधी येतील, सर्वात जास्त त्यांना टेन्शन पडलेलं आहे. पण आता तुम्हाला काय करायचं माहिती आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे सर्व स्त्रियांसाठी काय झालेली आहे, त्याच्यामध्ये भेदभाव कुठलाच नाही, हिंदू मुस्लिम कुठल्याही प्रकारची स्त्री असो सर्वांच्या खात्यामध्ये तिथे काय पैसे पडत आहेत. तुम्हाला काय करावं लागेल सर्वात पहिले माहिती आहे का, तुमची बँक स्टेटमेंट चेक करायची आहे, त्याला आधार लिंक आहे का, बँक पासबुक बंद पडलेलं आहे, ते सर्वात पहिले तुम्हाला चेक करायचं. त्यातलं स्टेटस पेंडिंग तुम्ही मोबाईलवर पण चेक करू शकता. जर तुम्हाला मोबाईलवर चेक करायचं तुम्हाला काय करायचं, एक मला मेसेज करायचा आहे, मोबाईल चेक, मोबाईलवर तुम्ही चेक करायचं असेल तर मला मोबाईल चेक असा मेसेज करा, मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून दाखवेन, A to Z information, A to Z माहिती देणार आहे. तुम्हाला फक्त या चॅनलला सबस्क्राईब करणं पडेल. ऑफकोर्स तुम्हाला मी एक व्हिडिओ बनवून दाखवेन, तुम्हाला काय करायचं, कसं चेक करायचं, बँक अकाउंट डिटेल कसं चेक करू शकता, तुमचं खातं कोण्या मोबाईलला ॲड केलेलं आहे ते पण तुम्ही मोबाईलवरून चेक करू शकता घर बसल्या. सर्व काही माहिती मी तुम्हाला देणार आहे. फक्त या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कारण की तुम्ही काय करता व्हिडिओ संपूर्ण पाहता पण चॅनलला सबस्क्राईब नाही करत. सर्वात महत्त्वाची म्हणजे हेच गोष्ट मला सांगू इच्छितो. तर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, सर्वात पहिले तुम्हाला काय चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, तुमचे पैसे, काही स्त्रियांचे पैसे तुमच्या घरामध्ये, तुमच्या आईचे, तुमच्या बहिणीचे, तुमच्या बायकोचे, तुमच्या मावशीचे, सर्वांचे पैसे कधी पडणार ते 29 सप्टेंबरपर्यंत सर्वांचे पैसे सर्वांच्या खात्यामध्ये येणार आहे. तुम्हाला तिथं कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. तुमचे पैसे तुमच्या खात्यामध्ये 29 सप्टेंबर सर्व महिलांचे 4500 रुपये ज्यांचे आले नाही ते त्यांचे 4500, ज्यांचे आले त्यांचे 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे. तुम्हाला काय करावं लागेल सर्वात पहिले मी सांगू तुम्हाला, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या खात्यामध्ये काय काही महिलांनी माहिती आहे का, आता त्यांनी काय केलेलं आहे माहिती आहे, काही महिलांनी पोस्ट पेमेंट बँक अकाउंट काढलेले आहेत, पण तिथं काय त्यांनी स्टेटस पेंडिंग आहे, त्यांचं काही मोबाईल नंबर तिथं लिंक नाही आहे, त्यांचं काय खातं बंद पडलेलं आहे, सर्वात पहिले ते चेक करायचं. कारण की तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात जास्त त्यांना हाच प्रॉब्लेम येत आहे, महिलांचे खाते बंद आहेत, काही महिलांचे नाही तर भरपूर महिलांचे खाते बंद आहे, म्हणून त्याच्या खात्यामध्ये तुम्ही काय करता माहिती आहे, खूप सेतूवरती आता बँकमध्ये जा, तुम्हाला बँकवाले काही उदाहरण देतात, पण तुम्ही काय करता माहिती आहे का, तुमच्या मनाशी काय करता तिथं तुम्ही बँकवाले सांगता, पण बँकवाले तुम्हाला जे सांगतात डिटेल ते तुम्हाला खरी डिटेल सांगतात. कारण की तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही खाते काही प्रकारचे काढलेलं आहे, कोणी जनधनचं काढलेलं आहे, कोणी SBIचं काढलेलं आहे, कोणी कोटक महिंद्राचं काढलेलं आहे, कोणी काय पोस्ट पेमेंट काढलेलं आहे. एका महिलेनं 3-3 4-4 5-5 पासबुक काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कुठल्या खात्यामध्ये तुमचे पैसे जात नाही सांगता येत नाही. ज्या खात्यामध्ये तुमचा आधार लिंक आहे, जिथं मोबाईल नंबर लिंक आहे, त्याच खात्यावर तुमचे पैसे जाणार. तुम्हाला काय करायचं आहे, ते खातं तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं आहे, चेक करायचं. चेक कसं करू शकता तुम्ही, मोबाईलवरती पण करू शकता, तुम्हाला सांगितलं आहे. आणि तुम्ही काय बँक डिटेलमध्ये जाऊन चेक करू शकता, तुम्हाला मोबाईल नंबर ॲड आहे का नाही आहे, तिथं तुमचा आधार कार्ड लिंक आहे का नाही आहे, तुम्हाला काय जे का पासबुक तुम्ही काढलं त्याला KYC म्हणजे eKYC complete करायची आहे. तुम्ही काय करू शकता, कुठल्या सेतूवर जाऊन किंवा जर बँकमध्ये काढलेलं असेल, SBI असो, कुठल्याही प्रकारची शाखा असो, त्या शाखेवर जाऊन तुम्ही काय करू शकता, तर तुम्हाला KYC complete करावं लागेल. KYC complete केली तरच तुमच्या खात्यामध्ये 29 तारखेला तुमच्या खात्यामध्ये सकाळी 6 वाजतापासून तुम्हाला माहिती आहे का पैसे कधी पण पोहोचू शकतात. रविवार असो किंवा शनिवार असो, तिथं काहीच प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तुम्हाला फक्त काय करायचं, तुम्हाला KYC किंवा तुमचं पासबुक बंद असेल ते चेक करायचं आहे. आणि काही महिलांना माहिती आहे का, माझ्याच बहिणीचे काय आहे, इथं पासबुक बंद पडलेलं आहे आणि त्याच्या खात्यामध्ये पैसे आलेले असतील, मला माहिती आहे. कारण की माहिती आहे का, म्हणजे 50% महिलांच्या खात्यामध्ये आज पैसे आलेले आहेत. तर आता तुमच्यामध्ये खात्यामध्ये आले असतील, काही महिलांचे आले नाहीत आणि काही महिलांचा माझा काही प्रॉब्लेम असेल तर मला सर्वात पहिले सांगा. 29 तारखेच्या आधी मी तुम्हाला सांगणार आहोत तो प्रॉब्लेमचं तुम्ही सोल्युशन काय करू शकता बा. आणि तुम्हाला माहिती आहे का, A to Z information मी तुम्हाला काय करतो या चॅनलद्वारे तुम्हाला सांगण्याची कोशिश करतो. तुम्ही काय करता, व्हिडिओ स्किप करत पाहता. तुम्ही जर व्हिडिओ संपूर्ण पाहता तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा प्रॉब्लेम येणार नाही. कारण लाडकी बहीण असो, कुठलीही योजना, सर्व योजनेचे मी प्रॉब्लेम तुम्हाला A to Z सांगण्याची कोशिश करतो. तुम्ही काय करता माहिती आहे का, चॅनलवर येता, व्हिडिओ पाहता, स्किप करत का व्हिडिओ पाहता, त्यानिमित्त तुम्हाला काही इन्फॉर्मेशन हे काय अर्धवट मिळतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, सर्व महिलांना आता खुश होण्याची गरज आहे. कारण की माहिती आहे का, कुठलीही महिला ही वंचित राहणार नाही. ते कोण सांगितलं आहे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री साहेब आता आले, मी बुलढाणा जिल्ह्यामधला आहे, मी प्रदीप बघे. तर तुम्हाला माहिती आहे का, बुलढाण्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे, कुठल्याही प्रकारची कोणतीही स्त्री असो, कोणत्याही जातीची, कोणत्याही जमानीती स्त्री असो, त्यांच्या काय जाती जमाती त्याच्यामध्ये पकडल्या गेल्या नाही आहेत. कारण की सर्व स्त्रियांना त्याचा लाभ मिळणार आहे. किती लाभ मिळणार, 4500 रुपये सर्व खात्यामध्ये. कारण की माझ्या एका परिवारामध्ये तुम्हाला माहिती आहे 2 स्त्रियांना, 3 स्त्रियांना लाभ मिळत होता. लोकांनी सांगितलं पण एका कुटुंबामध्ये 5 स्त्रिया आहेत, सर्व 5 स्त्रियांचे पैसे आज पाहू शकता. मुस्लिम समाजाची स्त्री आहे, आमच्या घराजवळची आहे, त्यांच्या मधलं माहिती आहे का, 5 स्त्रियांचे पैसे एका दिवशी म्हणजे 4500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आले. तुम्ही विचार करू शकता, 4500 रुपये आणि 5 स्त्रियांचे पैसे किती होत आहे, 4 पंचे 20,000 आणि ती 22,000 22,500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आले. तुम्ही पाहू शकता भारत सरकार काय म्हणजे माहिती आहे, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी सर्व महिलांना खुश केलेलं आहे. म्हणजे माहिती आहे, कुठल्याही प्रकारची स्त्रियांनी ज्यांनी फॉर्म भरले, ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले, त्यांचे सर्वांचे पैसे त्यांच्या खात्यात आलेले आहेत. तुम्हाला काय करावं लागेल, फक्त तुम्हाला तुमचं खातं पाहायचा मजबूत आहे का नाही, मजबूत नाही मजबूत करा, कारण की त्यांच्यामध्ये पैसे येणार आहेत आणि कुठलीही स्त्री त्यांच्यामध्ये वंचित नाही राहणार. तुम्हाला माहिती आहे का, मुख्यमंत्री साहेब जे सांगतात तेच करतात. कारण की मुख्यमंत्री साहेबाचा मी सर्वात जास्त ज्यांचे व्हिडिओ आणि त्यांचे माहिती आहे का, कुठल्याही वस्तूवर ते लाईव्ह येतात, तर त्यांच्या माहिती आहे का त्यांचे स्पीच, त्यांचे भाषण मी ऐकण्याची कोशिश करतो. कारण की स्त्रियांसाठी सर्वात जास्त त्यांनी काय केलं, पॉझिटिव्ह वेमध्ये त्यांनी आज स्त्रियांना पॉझिटिव्ह वेमध्ये घेतलेलं आहे. त्यांच्यासाठी स्त्रियांसाठी सर्वात जास्त योजना तेच काढत आहे, स्त्रियांना सर्वात जास्त पैसे तेच टाकत आहे. आणि माहिती आहे का, जर स्त्रियांना समोर माहिती आहे का सर्वात जास्त लाभ त्यांना आता स्त्रिया पण देतील. आता माहिती आहे का, काही स्त्रिया त्यांना म्हणत आहे आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे तर हाच पाहिजे. तुम्हाला मुख्यमंत्री कोण पाहिजे मला कमेंटमध्ये कळवायचं. आणि तुम्हाला सरकार सर्वात बेस्ट कोणाची वाटली, मी सरकारच्या बारे नाही सांगत, पण मला कमेंटमध्ये कळवायचं, कारण की महिलांचा सर्वात जास्त फायदा होता. आतापर्यंत कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी किंवा प्रधानमंत्र्यांनी आतापर्यंत पैसे नाही दिले, तर मुख्यमंत्री असो तो एकनाथ शिंदे साहेबांसाठी. तुम्ही काय कमेंटमध्ये काही सांगायचं तर सांगू इच्छिता. आणि भेटूया तोपर्यंत नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.